ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील पिसे व टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब सबस्टेशनमधील आवश्यक कामं करणे, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर व ऑईल फिल्टरेशन करणे व इतर आवश्यक कामं येत्या बुधवारपासून सुरू करण्याचं नियोजन आहे. त्या अनुषंगाने 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत 12 तासांचा स्वतःचा पाणीपुरवठा योजनेचा शटडाऊन घेणं आवश्यक आहे. या दिवशी मे.स्टेम प्राधिकरणाचा पाणीपुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत घोडबंदर रोड, वर्तकनगर, ऋतुपार्क, जेल, गांधीनगर, सिद्धेश्वर, इटर्निटी, जॉन्सन व कळव्याच्या काही भागातील पाणीपुरवठा 12 तासांसाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. वरील शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढे 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा व ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असं आवाहन पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे.